जय महाराष्ट्र मित्रांनो, मी कोच भीम सर. तर मित्रांनो, बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम असतो, सकाळी ग्राउंडवर आल्यावर सांगतात की सर मला म्हणजे सकाळी एक दीड दोन तास ग्राउंड करतो पण एनर्जीच टिकत नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला एनर्जी टिकण्यासाठी मी एक दोन तीन टिप्स देणार आहे. त्यामध्ये कसं असतंय, तुम्ही ज्यावेळी सकाळी म्हणजे आपलं झोपेतनं उठलेला असता, झोपेतनं उठल्या उठल्या थोडं फ्रेश व्हायचं आहे तुम्हाला आणि ग्राउंडला जायच्या अगोदर एक अर्धा तास किंवा एक तास अगोदर एखादी केळी खायची आहे. त्यानंतर जर वाटलं तुम्हाला बाबा तुमच्याकडे खजूर असेल तर एक दोन चार खजूर खायचा आहे. जर सुकामेवामध्ये म्हणायला गेलं तर तुम्हाला एक दोन चार बदाम, म्हणजे काय ना काही त्याच्यापैकी एखादं खायचं आहे तुम्हाला जे अवेलेबल होईल तसं. त्यामध्ये जर वाटलं तुम्हाला केळीचं एखादं दुसरा फळ असेल तर तुम्ही एखादं फळ सुद्धा खाऊन येऊ शकता. ते खाऊन झाल्याच्यानंतर तुम्ही या आणि ग्राउंडवर तुम्हाला बघा, त्यावेळी तुम्हाला एनर्जी टिकून राहते का नाही त्या पद्धतीनं करून बघा. आणि नक्की आपल्याला म्हणजे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, सर तुम्ही सांगितलं त्याचा खरोखर फरक पडतोय म्हणून. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचा आपण व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो शेअर करा आणि चॅनलवर आपले जर नवीन असेल तर चॅनलला फॉलो करून घ्या, तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला भेटतील.